सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आध्यात्मिक, आरोप प्रत्यारोप, महाराष्ट्रातील रोखठोक सडेतोड बातम्यांचा वेगवान आढावा घेणारे न्यूज चॅनल म्हणजेच लोणारी टाइम्स लाईव्ह न्यूज.
नमस्कार, मी मोहिनी चव्हाण, जयसिंगपूर नगरपालिकेसाठी मी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहत आहे. आपले उमेदवारी जे एकूण अर्ज दाखल झालेले होते, तर ते लास्ट डेट ऑफ नॉमिनेशन पर्यंत एकूण 213 इतके नामनिर्देशन पत्र आम्हाला प्राप्त झालेले होते. छाननी अंती त्यातले जवळजवळ 28 नॉमिनेशन जे आहेत आपण ते अवैध ठरलेले होते. यामध्ये जे उमेदवार शिल्लक राहिलेले होते, तर त्यांची संख्या एकूण 160 होती. 160 मधून आज 21/11/2025 ला दुपारी 3 वाजेपर्यंत उमेदवारी मागे घेण्याची मुदत होती. या विहित विहित मुदतीमध्ये एकूण 72 उमेदवारांनी आपली उमेदवारी मागे घेतलेली आहे आणि उमेदवारी माघारी घेतल्यानंतर नगराध्यक्ष आणि एकूण 13 प्रभागामध्ये आज आपले 88 उमेदवार हे रिंगणामध्ये आहेत.
ज्या आता गाईडलाईन्स आहेत, म्हणजे निवडणुकी संदर्भात आपण निवडणूक अधिकारी जयसिंगपूर नगर परिषद ज्या क्षेत्रामध्ये येतात त्या सर्वांचं तुम्ही अधिकारी आहात. बऱ्याच वेळाला काय होतंय की किती प्रचाराला आपण मनुष्यबळ घेऊन जायचं किंवा त्याची काय इथं रोजची रोज अपडेट द्यायची का? प्रचार करताना रोजच्या रोज बाबा आम्ही एवढी घेऊन जाणार आहे किंवा रॅली असेल तर रॅलीत किती मोटरसायकली सहभागी होऊ शकतात, त्या सगळ्यांची काय गाईडलाईन्स आहे?
बरं, आपली आता आचारसंहिता लागू झाल्यानंतर आणि खऱ्या अर्थानं प्रचार जो सुरू होतो, तर ते उमेदवारी दाखल केल्यानंतर होतो. आता जशा आपल्या भारत निवडणूक आयोगाच्या जशा गाईडलाईन्स आहेत, त्याचप्रमाणे राज्य निवडणूक आयोगाने देखील त्याच्यामध्ये गाईडलाईन्स काढलेल्या आहेत. बऱ्यापैकी ह्या ज्या गाईडलाईन्स आहेत, तर हे बऱ्यापैकी सेम आहेत तिथे. आता कुठलाही तुम्ही प्रचार करत असताना तुम्ही कुठल्या प्रकारची रॅली करणार असाल किंवा पदयात्रा करणार असेल, कोपरा सभा करणार असेल, तर त्याची परवानगी आमच्याकडून घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर प्रत्येक उमेदवाराला त्याची जागा म्हणजे लढवण्यासाठी जो काही खर्चाची मर्यादा आहे, ती देखील त्याच्यामध्ये दिलेली आहे. त्यामुळे ते खर्चाची मर्यादा पाहण्यासाठी त्यांनी प्रत्येक उमेदवारांनी आपला जो काही रोजचा झालेला खर्च आहे, तो देखील निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे देणं अपेक्षित आहे. आता सगळ्यात महत्वाचं, आता खऱ्या अर्थानं म्हणजे चिन्ह वाटपानंतर खऱ्या अर्थानं प्रचाराला गती येणार आहे, कारण आपली चिन्ह वाटप जे आहे ते आपण ते 26 तारखेला करतोय. 26 तारखेला चिन्ह वाटप झाल्यानंतर खऱ्या अर्थानं ते प्रचाराला गती येईल. तोपर्यंत मला वाटतं उमेदवारांचा जो आहे तर तो 1 to 1 मतदारांशी त्याच्यामध्ये कदाचित सुरू असेल तिथे. अजून आता आमच्याकडे परमिशन जे आलेले आहे, तर त्याच्यामध्ये सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी त्यांना ते परमिशन देत आहेत तिथे. तरी देखील माझं सर्व उमेदवारांना त्याच्यामध्ये आवाहन राहणार आहे तिथे की आमची फ्लाईंग स्क्वॉड, SST आणि VST हे कार्यान्वित केलेले आहे तिथे. त्याच्यामुळे आपण प्रचार करणार असेल तर त्याची कल्पना तुम्ही आम्हाला द्या, जेणेकरून म्हणजे कुठल्याही प्रकारच्या आचारसंहितेच्या भंगाची तक्रार आमच्याकडे आली आणि ती जर उद्या खरी ठरली, तर त्यामुळे त्यावर आपल्यावर कायदेशीर कारवाई त्यावेळेस करता येईल. त्याच्यामुळे मी परत एकदा सगळ्या उमेदवारांना आवाहन करते की प्रचार करण्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व परवानगी आहेत त्या आमच्याकडून घेण्यात याव्या.
बरं, प्रश्न असा आहे की आता अर्ज आज माघारी तारीख संपलेली आहे घ्यायची. आता खऱ्या अर्थानं प्रचार चालू होतो आणि जसा जसा प्रचार संपतो आणि शेवटच्या एक दोन दिवसात खऱ्या अर्थानं धनलक्ष्मीचा वर्षावलय होतो. जर आपल्या निवडणूक अधिकारी असतील किंवा आपले निवडणूक कर्मचारी असतील यांच्या निदर्शनास आले किंवा कुणीतरी सामाजिक कार्यकर्त्यांनी आणून दिले की बाबा पैसे देतात आणि मतदान विकत घेतात, अशांवर तुम्ही काय कायदेशीर कारवाई करणार?
नाही, आता यामध्ये राज्य निवडणूक आयोगाच्या ज्या सूचना आहेत त्याच्याप्रमाणे आपण फ्लाइंग स्क्वॉडची देखील त्याच्यामध्ये हे केलेले आहे. शेवटच्या 3 दिवसामध्ये फ्लाइंग स्क्वॉडची संख्या जी आहे ती देखील आम्ही त्याच्यामध्ये हे करणार आहोत. याचबरोबर आपल्याकडे प्रत्येक निवडणुकीसाठी निवडणूक निरीक्षक देखील नेमलेले आहेत. निवडणूक निरीक्षकांचा नंबर देखील आहे. माझा निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून माझा मोबाईल नंबर देखील मी त्यामध्ये सगळ्यांना मी तो सांगितलेला आहे. त्याच्यामुळे सर्वसामान्य जनतेला जर कुठे असं वाटलं की अशा स्वरूपाचं काय त्याच्यामध्ये काम सुरू आहे, तर ते कृपया आम्हाला ते कधीही कळवा. आमचं जे काय फ्लाईंग स्क्वॉड आहे त्या ठिकाणी जाऊन खात्री करेल आणि त्याच्यामध्ये जर तथ्य आढळलं तर मग जी काय असेल कारवाई त्याच्यामध्ये कायदेशीर कारवाई असेल, त्याचा जो काही गुन्हा असेल तो दाखल करण्यात येईल त्यावेळेस.
तुम्ही सांगितलं की ज्या निवडणुकीच्या गायडन्स आहे त्यामध्ये तुमचा मोबाईल नंबर आहे, ते आम्हाला तक्रार जर असेल तर करा.
बरोबर.
तर तुम्ही आम्हाला मोबाईल नंबर सांगू शकता का?
डेफिनेटली.
सांगा, काय नंबर आहे?
माझा नंबर आहे 7887874496.
ठीक आहे, धन्यवाद, thank you.
ठीक.